नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता आठवी भूगोल पाठ क्रमांक 2 पृथ्वीचे अंतरंग या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, अचूक पर्यायासमोरील चौकटीत बरोबर अशी खूण करा. अ भूकवचाचे हे दोन थर आहेत. कोणते कोणते? तर दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय आहे खंडीय व महासागरीय कवच. आ प्रावरण व भूकवचात पुढीलपैकी कोणता घटक सामायिक असतो? तर दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय आहे आपला मॅग्नेशियम. ई प्रश्न, पृथ्वीच्या अंतर्गाभात खालीलपैकी कोणकोणती खनिज द्रव्ये आढळतात? तर दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय आहे लोह, निकेल. ई प्रश्न, अंतर्गाभा खालीलपैकी कोणत्या अवस्थेत आहे? तर दिलेल्या पर्यायांपैकी बघा योग्य पर्याय आहे धनरूप. ओ प्रश्न, बाह्यगाभा खालीलपैकी कशाचा बनला आहे? दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय आहे लोह. उ प्रश्न, आपण पृथ्वीच्या ज्या थरावर राहतो त्याला काय म्हणतात? तर दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय आहे खंडीय कवच. ए प्रश्न, कोणत्या भूकंप लहरी द्रवरूप माध्यमातून प्रवास करू शकतात? तर दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय आहे प्राथमिक लहरी. प्रश्न दुसरा, चूक की बरोबर ती लिहा. चुकीची विधाने दुरुस्त करा. अविधान आहे, पृथ्वीच्या अंतरंगात विविध भागांतील पदार्थांची घनता सारखी नाही. उत्तर बरोबर. आ प्रश्न, पृथ्वीच्या अंतरंगाचा गाभा कठीण. तर दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय आहे लोह, निकेल. ई प्रश्न, अंतर्गाभा खालीलपैकी कोणत्या अवस्थेत आहे? तर दिलेल्या पर्यायांपैकी बघा योग्य पर्याय आहे धनरूप. खडकापासून बनलेला आहे. उत्तर चूक. दुरुस्त विधान आहे, पृथ्वीच्या अंतरंगाचा गाभा प्रामुख्याने लोह आणि काही प्रमाणात निकेल या मूलद्रव्यांपासून बनलेला आहे. ई प्रश्न, बाह्य गाभ्यातून दुय्यम लहरी जाऊ शकत नाहीत. उत्तर बरोबर. ई प्रश्न, खंडीय कवच हे सिलिका व मॅग्नेशियम यांचे बनले आहे. उत्तर चूक. दुरुस्त विधान आहे, खंडीय कवच हे सिलिका व ॲल्युमिनियम यांचे बनले आहे. प्रश्न तिसरा, उत्तरे लिहा. अप्रश्न, भूकवचाचे दोन भाग कोणते? त्यांच्या वर्गीकरणाचा आधार काय?
उत्तरामध्ये 1 नंबर, खंडीय कवच आणि महासागरीय कवच हे भूकवचाचे दोन भाग आहेत. 2 नंबर, जमीन व पाणी हा भूकवचाच्या वर्गीकरणाचा आधार आहे. 3 नंबर, भूकवचाचा वर ज्या ठिकाणी विस्तीर्ण जमीन म्हणजेच खंड आहे तो भाग खंडीय कवच म्हणून ओळखला जातो. 4 नंबर, भूकवचावर ज्या ठिकाणी विस्तीर्ण महासागर आहेत तो भाग महासागरीय कवच म्हणून ओळखला जातो. प्रश्न तिसऱ्यामधील आ प्रश्न, प्रावरणाला दुर्बलावरण असे का म्हणतात? उत्तरामध्ये 1 नंबर, प्रावरणाचा वरील भाग उच्च प्रावरण अधिक प्रवाही आहे. उत्तरामध्ये 2 नंबर, प्रावरणामध्ये सुमारे 100 किलोमीटर ते 200 किलोमीटरच्या भागात प्रचंड उष्णतेमुळे खडक वितळतात व तेथे शिलारस तयार होतो. 3 नंबर, प्रचंड दाब व उष्णता यामुळे प्रावरणात अंतर्गत हालचाली होतात व परिणाम भूपृष्ठावर भूकंप, ज्वालामुखी, पर्वत निर्मिती, द्रोणी निर्मिती यांसारख्या प्रक्रिया घडतात. प्रावरणात अनेक प्रकारच्या हालचाली व भौगोलिक प्रक्रिया सातत्याने घडत येत असल्यामुळे प्रावरणाला दुर्बलावरण असे म्हणतात. प्रश्न 3 मध्ये ई प्रश्न, पृथ्वीचे चुंबकावरण हा परिवलनाचा परिणाम आहे, स्पष्ट करा. उत्तरामध्ये 1 नंबर, पृथ्वीच्या अंतरंगातील बाह्य गाभ्याचे तापमान सुमारे 5000 अंश सेल्सिअस आहे व अंतर्गाभ्याचे तापमान सुमारे
6000 डिग्री सेल्सिअस आहे.
तापमानातील या फरकामुळे अंतरंगातील अंतर्गाभ्याकडून बाह्य गाभ्याकडे ऊर्ध्वगामी प्रवाह तयार होतात. 2 नंबर, पृथ्वीच्या परिवलनामुळे या ऊर्ध्वगामी प्रवाहांना भोवऱ्याप्रमाणे चक्राकार गती प्राप्त होते. 3 नंबर, चक्राकार गतीमुळे भोवऱ्यामध्ये विद्युत प्रवाहांची निर्मिती होऊन चुंबकीय क्षेत्र निर्माण होते. 4 नंबर, या चुंबकीय क्षेत्रामुळे एक आवरण तयार होते व त्याला चुंबकीय आवरण म्हणतात. अशा प्रकारे पृथ्वीचे चुंबकावरण हा परिवलनाचा परिणाम आहे.
प्रश्न 6, सुबक आकृत्या काढून नावे द्या. अ आकृती आहे पृथ्वीचे अंतरंग. तर बघा, ही आहे पृथ्वीचे अंतरंग आकृती. आकृती काढून व्यवस्थित नावे द्या. ओके. पुढची आकृती चुंबकीय ध्रुव व विषुववृत्त ही आकृती काढायची आहे. तर बघा, ही आहे चुंबकीय विषुववृत्त व चुंबकीय ध्रुव आकृती. प्रश्न, भौगोलिक कारणे लिहा. अप्रश्न, पृथ्वीच्या अंतरंगात फरक आढळतो. उत्तर, उत्तरामध्ये 1 नंबर, पृथ्वीच्या अंतरंगातील भूकवच, प्रावरण आणि गाभा या प्रमुख 3 थरांत आढळणाऱ्या मूलद्रव्यांत, खनिजांत तापमान व दाबात भिन्नता आहे. 2 नंबर, पृथ्वीच्या अंतरंगात खंडीय कवच व महासागरीय कवच, भूकवच व प्रावरण, उच्च प्रावरण व निम्न प्रावरण, प्रावरण व गाभा, बाह्य गाभा व अंतर्गाभा यांना एकमेकांपासून विलग करणारे संक्रमण थर आहेत. अशा प्रकारे पृथ्वीच्या अंतरंगात फरक आढळतो. आ प्रश्न, मूलद्रव्यांची घनता आणि अंतरंगातील त्यांचे स्थान यांचा सहसंबंध आहे. उत्तर, उत्तरामध्ये 1 नंबर, पृथ्वीच्या भूकवचात व प्रावरणात तुलनेने कमी घनता असलेली सिलिका, ॲल्युमिनियम व मॅग्नेशियम ही मूलद्रव्ये आढळतात. 2 नंबर, पृथ्वीच्या गाभ्यात तुलनेने जास्त घनता असलेली लोह व निकेल ही मूलद्रव्ये आढळतात. म्हणजेच मूलद्रव्यांची घनता जसजशी वाढत जाते तसतसे त्यांचे पृथ्वीच्या अंतरंगातील स्थान अधिक खोल होत जाते. अशा प्रकारे मूलद्रव्यांची घनता आणि अंतरंगातील त्यांचे स्थान यांचा सहसंबंध आहे. ई प्रश्न, प्रावरण हे भूकंप व ज्वालामुखींचे केंद्र आहे. उत्तर, उत्तरामध्ये 1 नंबर, प्रावरणात उच्च प्रावरणात सुमारे 100 किलोमीटर ते 200 किलोमीटरच्या भागात प्रचंड उष्णतेमुळे खडक वितळतात व तेथे शिलारस तयार होतो. 2 नंबर, प्रचंड उष्णता व दाब यामुळे प्रावरणात अंतर्गत हालचाली म्हणजेच ऊर्जा लहरी निर्माण होतात. ऊर्जा लहरीचे ऊर्ध्व दिशेत वहन झाल्यामुळे भूकवचास तडे जातात व परिणामी भूपृष्ठावर भूकंप व ज्वालामुखी यासारख्या प्रक्रिया घडतात. अशा प्रकारे प्रावरण हे भूकंप व ज्वालामुखीचे केंद्र आहे.
ई प्रश्न, भूपृष्ठापेक्षा सागर पृष्ठाखाली अंतरंगाच्या थरांची जाडी कमी आढळते. उत्तर, भूपृष्ठाखालील अंतरंगाची म्हणजेच खंडीय कवचाची घनता 2.65 ते 2.90 ग्रॅम प्रति घन सेंटीमीटर असते. सागरपृष्ठाखालील अंतरंगाची म्हणजेच महासागरीय कवचाची घनता 2.90 ते 3.3 ग्रॅम प्रति घन सेंटीमीटर असते. 2 नंबर, भूपृष्ठाखालील अंतरंगाची म्हणजेच खंडीय कवचाची घनता तुलनेने कमी असल्यामुळे खंडीय कवच प्रावरणावर सहजपणे तरंगत राहते, त्यामुळे ते प्रावरणात विलीन होत नाही, त्यांची जाडी अधिक होते व उलट सागरपृष्ठाखालील अंतरंगाची म्हणजेच महासागरीय कवचाची घनता तुलनेने जास्त असल्यामुळे महासागरीय कवचाचा काही थर सातत्याने प्रावरणात विलीन होत राहतो व त्याची जाडी तुलनेने कमी होते. त्यामुळे भूपृष्ठ सागरपृष्ठाखाली अंतरंगाच्या थराची जाडी कमी आढळते. प्रश्न, चुंबकावरणामुळे पृथ्वीचे संरक्षण होते. उत्तर, उत्तरामध्ये 1 नंबर, पृथ्वीच्या सभोवताली असणारा ओझोन थर सूर्यापासून उत्सर्जित होणारी अतिनील किरणे शोषून घेतो, त्यामुळे पृथ्वीचे संरक्षण होते. उत्तरामध्ये 2 नंबर, पृथ्वीच्या भोवती असणाऱ्या चुंबकावरणामुळे सौर त्यामधून वाहणारे भारित कण ओझोन थरात प्रवेश करू शकत नाहीत व त्यामुळे ओझोन थराचे संरक्षण होते. अशा प्रकारे चुंबकावरणामुळे पृथ्वीचे
संरक्षण होते.